माझी चूक झाली. baramati Lok Sabha मतदारसंघातून बहीण सुप्रिया सुळेच्या विरोधात सुनेत्रा पवारांना उतरवणं मोठी चूक होती. राजकारण घरामध्ये शिरू द्यायचं नसतं, पण माझ्याकडून चूक झाली, हे शब्द होते अजित पवारांचे. लोकसभा निवडणुकीचे निकाल हाती आले होते. महाराष्ट्रात महायुतीचा पराभव झाला होता. अजित पवारांच्या राष्ट्रवादीला फक्त एक जागा मिळाली होती, तर दुसरीकडे शरद पवारांनी आठ खासदार निवडून आणले होते. baramatiत अजित पवारांचा पराभव झाला. त्यानंतर माध्यमांशी बोलताना अजित पवारांनी आपली ही भावना व्यक्त केली होती. त्यानंतर महाराष्ट्रात अजित पवार पुन्हा शरद पवारांकडे परतणार अशा चर्चा येऊ लागल्या होत्या, पण तसं झालं नाही. महायुतीत राहूनच अजित पवारांनी निवडणूक लढवली आणि एक्केचाळीस जागाही निवडून आणल्या. महाराष्ट्र विधानसभेचा निकाल शरद पवारांच्या राजकारणाला मात्र एक मोठा धक्का होता. मात्र त्यानंतरही अजित पवार आणि शरद पवार एकत्र येणार या चर्चा सुरूच आहेत. अशा चर्चा व्हायला नेमक्या कोणत्या घटना कारणीभूत ठरतायत आणि खरंच अजित पवार आणि शरद पवार एकत्र येण्याची शक्यता आहे का, हे जाणून घेऊयात आजच्या टॉकिंग पॉईंटमधून. नमस्कार, मी मनसूर आणि द पॉलिटिक्समध्ये तुमचं स्वागत. नवीन वर्ष सगळ्यांना आनंदाचं आणि शांततेचं जावो. सर्व कौटुंबिक कलह संपुष्टात येवोत आणि दादाच्या मागे असलेली सगळी संकटं संपून जावीत आणि पुन्हा एकदा शरद पवार आणि अजित पवार एकत्र येवोत ही प्रार्थना विठ्ठलाला केली. अजित पवारांच्या आई आशाताई पवार पंढरपुरात विठ्ठलाचे दर्शन घेतल्यानंतर माध्यमांशी बोलत होत्या. अशी भावना आशाताई पवारच नाही तर राष्ट्रवादीतील अनेक नेत्यांनी बोलून दाखवली आहे. काही उदाहरणं द्यायची झालीच तरी काही विधानं पाहूयात. आशाताई पवार यांच्या विधानावर प्रतिक्रिया देताना प्रफुल्ल पटेल म्हणाले, आम्ही शरद पवार साहेबांना दैवत मानत आलेलो आहोत. आम्ही जरी काही वेगळा राजकीय मार्ग स्वीकारला असला तरीही आम्हाला पवार साहेबांच्या बद्दल सदैव आदर राहिलेला आहे, राहणार आहे आणि पवार कुटुंब एक झालं तर आम्हाला अत्यंत आनंदच वाटेल आणि मी पवार कुटुंबाचा एक सदस्य म्हणून स्वतःला समजतो आणि जर हे सगळं घडून आलं तर मलाही आनंदच होईल. याच विधानावर शरद पवार गटाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी प्रतिक्रिया दिली. अजित पवार यांच्या मातोश्रींनी दोन्ही पवार गट एकत्र येण्याची जी भावना व्यक्त केली ती कौटुंबिक भावनेतून व्यक्त केली असेल, मात्र सर्वसामान्य कार्यकर्त्यांचं हित कशात आहे हे लक्षात घेणं महत्त्वाचं आहे. यावर शरद पवार योग्य तो निर्णय घेतील, कारण आमच्यासाठी शरद पवार सांगतील ते धोरण आणि बांधतील ते तोरण. त्याआधी अजित पवार गटाचे नरहरी झिरवाळ यांनी मंत्रिपदाचा कार्यभार स्वीकारताना याच विषयावर आपली इच्छा बोलून दाखवली होती. राष्ट्रवादीचा माणूस असो किंवा विरोधक, सगळ्यांना वाटतं की अजितदादा आणि शरद पवार एकत्र आले पाहिजेत. ज्या दिवसापासून अजितदादांसोबत आलो तेव्हापासून आजपर्यंत शरद पवार यांच्यासमोर गेलो नाहीये, पण मी पांडुरंगाच्या शेजारी पवार साहेबांना पाहतो. बजरंगाच्या छातीत प्रभू राम दिसले होते, माझी छाती फाडली तर शरद पवार साहेबच दिसतील. या प्रतिक्रिया पाहिल्या तर अजित पवार आणि शरद पवार यांच्या एकत्र येण्याची इच्छा नेते व कार्यकर्ते बोलून दाखवत आहेत. या प्रतिक्रियांना भावनिक किनार असली तरी राजकारणात एकत्र येणं दोन्ही पवारांना शक्य आहे का हे बघावं लागेल.
दोन्ही पवार एकत्र येतील या चर्चांना बळ देणाऱ्या काही घटनाही गेल्या काळात घडल्या आहेत. डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये शरद पवारांच्या वाढदिवशी अजित पवार आणि शरद पवार यांची दिल्लीत झालेली भेट, सोबत सुनेत्रा पवार, सुनील तटकरे आणि प्रफुल्ल पटेल यांची उपस्थिती यामुळे राजकीय चर्चांना उधाण आलं होतं. तेव्हाही शरद पवार आणि अजित पवार यांचं मनोमिलन होणार अशा चर्चा रंगल्या होत्या. त्याआधी baramati त झालेल्या पराभवानंतर युगेंद्र पवारांनी मतांचे फेरतपासणीचा अर्ज दाखल केला होता. वीस डिसेंबरला त्यांनी हा अर्ज मागे घेतला. माझ्या सांगण्यावरूनच युगेंद्र पवार यांनी अर्ज मागे घेतला असं स्पष्टीकरण सुप्रिया सुळे यांनी दिलं होतं. हे काही प्रसंग आणि दोन्ही बाजूंनी नेत्यांकडून होणारी विधानं यातून पवार एकत्र येणार असं बोललं जातंय. मात्र खरंच शरद पवार आणि अजित पवार एकत्र येतील का याची किती शक्यता आहे हे पडताळून पाहावं लागेल. अजित पवार शरद पवारांशी जुळवून घेतील असं आपण कशावरून म्हणू शकतो? लोकसभा निवडणुकीत मिळालेल्या सेटबॅक नंतर अजित पवार यांनी आपल्या प्रचाराचा रोख बदलला. शरद पवारांवर थेट टीका करणं टाळलं, तसंच जाहीर सभेमध्ये सुप्रिया सुळे यांच्या विरोधात बायकोला उभं करणं ही माझी चूक होती अशी प्रांजळ कबुलीही दिली. विधानसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान काही नेत्यांनी शरद पवारांवर खालच्या पातळीवर जाऊन टीका केली. त्याला उत्तर द्यायलाही अजित पवारच पुढे आले. आपले आदर्श शरद पवार आणि यशवंतराव चव्हाण आहेत आणि त्यांचा अपमान आम्ही सहन करणार नाही अशी भूमिका अजित पवारांनी घेतली होती. महाराष्ट्रात शरद पवारांवर टीका करून काहीच साध्य होणार नाही याची जाणीव लोकसभा निवडणुकीनंतर अजित पवारांना झाली असावी. त्यामुळेच विधानसभा निवडणुकीत शरद पवारांविषयी आपुलकी दाखवतच अजित पवारांनी प्रचार केला. हे झालं अजित पवारांविषयी. दुसरीकडे शरद पवार अजित पवारांना सांभाळून घेणार का हे बघावं लागेल. अजित पवार आता महायुती सरकारचा भाग आहेत, ते भाजपसोबत सत्तेत आहेत. त्यामुळे अजित पवारांशी जुळवून घ्यायचं तर शरद पवारांना भाजपसोबतही जुळवून घ्यावं लागणार आहे. शरद पवारांनी भाजपसोबत कधी युती केली नसली तरी त्यांनी भाजपसोबत असलेली संवादाची दारेही कधी बंद केलेली नाहीयेत. याआधीही आमचा भाजपसोबत जाण्याचा प्रयत्न होता अशी जाहीर कबुली अजित पवार यांनी दिलेली आहेच. दोन हजार चौदा साली राज्यात राष्ट्रवादीने भाजपला बाहेरून पाठिंबा दिला होता. तसंच दोन हजार चौदा साली लोकसभा निवडणुकीच्या आधी शरद पवार तत्कालीन गुजरातचे मुख्यमंत्री नरेंद्र मोदी यांची भेट झाली अशी चर्चा होती. मात्र या भेटीचा शरद पवारांनी इन्कार केला होता. दोन हजार एकोणीस मध्येही भाजपसोबत जाण्याचा निर्णय राष्ट्रवादीने केला होता. शरद पवार आणि अमित शहा यांच्यात बैठक झाली असं विधानही अजित पवारांनी केलं होतं. अजित पवारांना सोबत घ्यायचं तर शरद पवारांना भाजपशी जुळवून घ्यावं लागणार आहे हे तर नक्की आहे. त्यामुळे शरद पवार अजित पवार एकत्र येण्यात भाजप काय भूमिका बजावतं हे बघावं लागेल. शरद पवार आणि अजित पवार एकत्र येतील की नाही यावर प्रभाव टाकणारा दुसरा मुद्दा आहे महाविकास आघाडी. विधानसभा निकालानंतर महाविकास आघाडीचं भविष्य काय अशा चर्चा सुरू आहेत.
विधानसभेत झालेल्या दारुण पराभवानंतर महाविकास आघाडीत एकसूत्रता नाही असं चित्र आहे. बांगलादेशी हिंदूंवरील अत्याचार आणि हिंदू अस्मिता या मुद्द्यांवरून उद्धव ठाकरे पुन्हा हिंदुत्वाचा मार्ग चोखाळतायत असं दिसतंय. विरोधी पक्ष कमकुवत झालेला असताना आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांना सामोरं जाणं महाविकास आघाडीला जड जाईल असं दिसतंय. त्यामुळे महाविकास आघाडीत आपलं भविष्य काय याची चाचपणी शरद पवारांना करावी लागणार आहे. शरद पवार भाजपसोबत जातील याबद्दल साशंकता असली तरी शरद पवारांचे खासदार महायुतीत म्हणजे अर्थात अजित पवारांकडे जाऊ शकतात का, ही शक्यताही नाकारता येत नाही. शरद पवार यांच्या पक्षाचे आठ खासदार आहेत. यापैकी दोन तृतीयांश खासदार म्हणजेच पाच ते सहा खासदार जरी फुटले आणि ते अजित पवारांच्या पक्षाला येऊन मिळाले तर त्यांना पक्षांतर बंदी कायदा लागू होणार नाही. केंद्रातील भाजप सरकार सध्या चंद्राबाबू नायडू आणि नितीश कुमार यांच्यावर अवलंबून आहे. एकनाथ शिंदे यांचे सात खासदारही मोदींना महत्त्वाचे वाटतात, पण लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर शिंदेंचं नाराजी नाट्य बघितलं तर शरद पवारांच्या खासदारांकडून पाठिंबा मिळाल्यास केंद्रातलं भाजप सरकार आणखीच भक्कम होऊ शकतं. त्यामुळे शरद पवार सोबत येऊ न येवो मात्र त्यांचे खासदार फोडण्याचे प्रयत्न मात्र होऊ शकतात. या सगळ्या पार्श्वभूमीवर शरद पवार आणि अजित पवार एकत्र आले तर कुणाला काय फायदा आहे हे पण बघावं लागेल. एकत्र येण्याने शरद पवारांना काय मिळू शकतं तर केंद्रात आणि राज्यात त्यांना सत्तेत वाटा मिळू शकतो. केंद्रातील ताकद एकनाथ शिंदेपेक्षा जास्त होऊ शकते. केंद्रात एखादं मोठं कॅबिनेट मंत्रिपदही मिळू शकतं, ते कदाचित सुप्रिया सुळे यांनाही मिळण्याची शक्यता आहे. राज्यात जयंत पाटील, जितेंद्र आव्हाड आणि रोहित पवार यांनाही मंत्रिपद मिळू शकतात. मात्र शरद पवार यांनी अजित पवारांशी जुळवून घेतलं तर त्याचा अर्थ शरद पवार भाजपसोबत गेले असा होईल आणि त्यांच्या सर्व राजकारणावर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह उभं राहू शकतं. शिवाय पवारांची वैचारिक निष्ठाही त्यामुळे धोक्यात येणार आहे. यशवंतराव चव्हाण यांच्या विचारांचा पुरस्कार करणारा पक्ष भाजपसोबत सत्तेत बसणं पवारांना चालेल का असाही प्रश्न आहे. शरद पवार अजित पवारांसोबत जातील की फक्त स्वतंत्र पक्ष म्हणून राहणं पसंत करतील? पक्षांतर्गत भाकरी फिरवून पुन्हा नव्याने मांडणी करतील, स्वतः राजकारणातून निवृत्त होतील की भाजपसोबत जाणं पसंत करतील हे येत्या नऊ तारखेलाच समजेल. शरद पवार नेमका काय निर्णय घेणार, तुम्हाला काय वाटतं? या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि द पॉलिटिक्सला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.